आपल्या जीवाचं रान करून पिढ्या घडवणारा शिक्षक जर ए आयने रिप्लेस झाला तर, हे शीर्षक वाचूनच अंगावर शहारे येतात. शिक्षकाची जागा ए आय घेणार ही कल्पना जी आहे ती आता अस्तित्वात यायला लागलेली आहे. बऱ्याच दिवसापासून या विषयावर व्हिडिओ बनवायचा माझा विचार होता आणि आज मी त्याला एक थोडासा विचार करून या ठिकाणी हा विषय जड विषय आहे पण मांडायचा मी प्रयत्न करतो. मित्रांनो, मी सुनील निकम Coding Katta या चॅनलमध्ये आजचा हा जो विषय घेऊन आलेलो आहे तो थोडासा गंभीर विषय आहे. विषय असा आहे की आपला जो शिक्षक आहे, प्रामाणिकपणे काम करणारा, शाळेमध्ये विद्यादान करणारा, हा शिक्षक आता ए आयने रिप्लेस होताना दिसतोय. ए आय त्याची जागा देखील घेतोय. ए आय कोणाला सोडत नाहीये, प्रत्येक क्षेत्रामध्ये ए आय घुसतोय आणि तो शिक्षकाचा सुद्धा रोल या ठिकाणी करतो आहे किंवा करायला त्याने सुरुवात केलेली आहे. मग हा ए आय शिक्षक नेमका कसा असेल, काय कन्सेप्ट आहे ही ए आय शिक्षकाची, ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर बघूयात ए आय शिक्षक म्हणजे काय आणि रिअल शिक्षकाने त्याच्यातून काय गोष्टी आता प्रिकॉशन म्हणून घेतल्या पाहिजे. आपण या व्हिडिओच्या शेवटी त्या विषयावर चर्चा करूयात. तर आपण जाणून घेऊयात की हा ए I teacher नेमका कसा असेल. आता होलोग्राम नावाचा एक कन्सेप्ट आहे, याच्यामध्ये प्रोजेक्टर असतो, त्या प्रोजेक्टरमधून प्रोजेक्शन करून एक एक आभासी असा एक ऑब्जेक्ट तयार केला जातो आणि तो जो आहे तो आभासी ऑब्जेक्ट जो आहे तो रिअल नसतो, त्याला आपण स्पर्श नाही करू शकत, पण तो आपल्याला प्रकाश किरणांच्या माध्यमातून तयार करता येतो. तो दिसताना रिअल दिसेल, रिअलिस्टिक एक तो रिअल ऑब्जेक्ट आपल्याला वाटेल. मग हा जो टीचर असेल हा या होलोग्रामच्या पद्धतीने किंवा टेक्नॉलॉजीने तयार केला जाईल. वर्गामध्ये असा प्रोजेक्टर लावलेला असेल आणि अचानक तो टीचर जो आहे तो विद्यार्थ्यांमध्ये प्रकट होईल. विद्यार्थी सरप्राईज होतील त्या टीचरला बघून, कारण तो टीचर जो आहे तो एखादा जसा भूत वगैरे आला अचानक तसा तो प्रकट होईल. आणि हा जो टीचर असेल या टीचरला टीचिंग स्किल जे आहे ते इनबिल्ट असेल. आता हा जो टीचर असेल याचे काही फायदे काही तोटे आपण जर समजून घेतले तर ते आपण या ठिकाणी अशा पद्धतीने मांडू शकतो. याचे फायदे काय बघा. पहिला फायदा असा की ह्या टीचरला सॅलरी द्यावा लागणार नाही, हा बिना सॅलरीचा काम करेल. म्हणजे जी संस्था चालवणारे लोक आहेत, संस्था चालक, यांना पगार द्यावा लागणार नाही, बिना पगाराचा टीचर, वन टाइम फक्त इन्व्हेस्टमेंट आहे. तो टीचर त्यांनी लॉन्च केला की तो लाईफ टाईम त्या ठिकाणी बिना पगारावर काम करेल. पैसा वाचला पगाराचा संस्था चालकांचा, हा पहिला फायदा. दुसरा फायदा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने काय असेल बघा. हा जो टीचर असेल हा ए I enabled असेल, ए आयचा ब्रेन याच्याकडे असेल. आता आपण जे chat G P T, Google Gemini, Grok वगैरे हे जे ए आयचे मॉडेल्स वापरतो बघतोय, हे ए I models जे आहेत हे याच्याजवळ असतील. त्यामुळे याच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असेल. म्हणजे याची बुद्धिमत्ता ही रिअल टीचरपेक्षा कितीतरी पट भारी असेल. हा दुसरा फायदा याचा असेल. तिसरा फायदा, हा कधी थकणार नाही, कधी रजा मागणार नाही, याला कुठे कोणाच्या लग्नाला जायचं नाही, सुट्टी नको आहे, काहीच नाही, याला फॅमिली नाही आहे, कुठल्या टेन्शनमध्ये हा कधी नसणार आहे. हा एक फायदा. त्यामुळे हा फुल टाइम काम त्या ठिकाणी करू शकतो न थकता. ट्वेंटी फोर बाय सेवन हा तिथे अवेलेबल राहील. हा एक फायदा. आणि कस्टमाइज कन्सेप्ट वापरून या टीचरला विद्यार्थ्यांच्या कलेनुसार, विद्यार्थ्याला जसं शिकवायचं आहे त्याच्या लेवलनुसार तो त्याला टीच करेल. इंडिव्हिज्युअल अटेन्शन ज्याला आपण म्हणू शकतो. प्रत्येक विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता तपासून त्याला त्याच्या पद्धतीने शिकवायचा प्रयत्न हा टीचर करेल. असे याचे फायदे एका बाजूला आपल्याला दिसत आहेत. मग आता हा टीचर किंवा ही टेक्नॉलॉजी जर आपण विचार केला तर ग्रामीण भागातल्या ज्या आपल्या शाळा आहेत, सरकारी शाळा, आज त्या शाळांमध्ये ही टेक्नॉलॉजी इम्प्लिमेंट होण्याची शक्यता आपल्याला तर दूर दूरपर्यंत दिसत नाही. पण समजा गव्हर्नमेंटने ठरवलं की शिक्षक कमी करायचे आणि शिक्षकांच्या जागेवर असे होलोग्राफ असलेले टीचर अपॉइंट करायचे ज्यांना सॅलरी द्यावा लागणार नाही, म्हणजे गव्हर्नमेंटच्या एज्युकेशन डिपार्टमेंटचा खर्च कमी करायचा असा विचार त्यांच्या डोक्यात कधी आला आणि त्यांनी जर या शाळांमध्ये अशा प्रकारचा टीचर इम्प्लिमेंट करायचा ठरवला तर होऊ शकतो. मग ग्रामीण भागातल्या ह्या शाळा ज्यांच्यामध्ये शिक्षक एक खडू आणि फळा घेऊन विद्यार्थ्यांना शिकवत असतो, तो शिक्षक मग या होलोग्राम पद्धतीने रिप्लेस होऊ शकतो. शक्यता इथे एक दिसते आपल्याला. आणि दुसरी शक्यता जी दिसते ती खाजगी शाळांमध्ये. आपल्याकडे जे प्रायव्हेट स्कूलचं नेटवर्क आहे आता खूप प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. प्रत्येक अगदी गाव लेवलपर्यंत खाजगी शाळा सुरू झालेल्या आहेत. या विना अनुदानित शाळा असतात, यांना सरकार कुठलंही अनुदान देत नाही. हे विद्यार्थ्यांकडून भरमसाठ फीस घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण देत असतात. मग यांचं इन्फ्रास्ट्रक्चर तसं मोठं असतं, यांच्याकडे बऱ्यापैकी टेक्नॉलॉजीज असतात, डिजिटल बोर्ड्सवर यांचे शिक्षक शिकवतात, मोठ्या मोठ्या कॉम्प्युटर लॅब्स यांच्याकडे असतात, हे सगळं यांच्याकडे आहे. म्हणजे आपल्या सरकारी शाळांच्या अपोजिट आपण जर हा विचार केला तर खाजगी शाळांमध्ये ह्या गोष्टी किंवा ह्या सुविधा दिल्या जातात. मग आता या शाळांमध्ये अशा प्रकारची टेक्नॉलॉजी जर त्यांनी पुन्हा आणली, म्हणजे ते आणतीलच, त्यांना फायदाच फायदा आहे सगळ्या अँगलने. त्यामुळे ही टेक्नॉलॉजी खाजगी शाळांमध्ये लवकर येण्याची शक्यता आपल्याला दिसते. आणि मग खाजगी शाळांमधले शिक्षक पहिले रिप्लेस होतील आणि हळूहळू खाजगी शाळांच्या कॉम्पिटिशनमध्ये सरकारी शाळांमध्ये देखील या यंत्रणा इम्प्लिमेंट व्हायला सुरुवात होईल आणि मग हे सगळं चित्र बदलेल. आता याचा मी एक फायदा अजून काय सांगू शकतो बघा, टेक्नॉलॉजीच्या अँगलने जर बघितलं तर समजा आता मेडिकल कॉलेजमध्ये ही टेक्नॉलॉजी यूज केली तर मेडिकलचा टीचर विद्यार्थ्यांना जेव्हा शिकवतोय त्यावेळेला तो कसा शिकवेल, त्याच्यासमोर बघा आता जसा तो हार्टबद्दल शिकवतोय तर त्याच्यासमोर विद्यार्थ्यांसमोर त्या हार्टचा एक होलोग्राम समोर ओपन होईल आणि ते विद्यार्थी अगदी रिअलिस्टिक हार्टमध्ये कशा पद्धतीने फंक्शनिंग चालतं ते सगळं तो त्या ठिकाणी शिकवू शकतो. त्यात तो टीचर पण होलोग्राफिक राहू शकतो आणि ते विद्यार्थी देखील त्या ठिकाणी त्या पद्धतीने डिटेलमध्ये शिकू शकतात. मग आता ही जी एज्युकेशन सिस्टीम अशा पद्धतीने A I enabled with holographic teacher जर आली तर त्याचे हे फायदे तोटे ह्या पद्धतीने असतील. पण याचा सगळ्यात मोठा तोटा जो मलाही दिसतोय तुम्हालाही दिसतोय तो म्हणजे इमोशनलेस. इथे कुठेही प्रकारच्या भावनिक गोष्टी नसणार आहेत.
आज आपण, मी स्वतः एक शिक्षक आहे, आज आपण जेव्हा विद्यार्थ्यांना शिकवतो तेव्हा आपण त्यांच्या भवितव्याचा विचार करतो. त्यांना आपण नुसतं पुस्तकातलं ज्ञान नाही देत, आपण त्या विद्यार्थ्यांना इतर व्यवहारातल्या गोष्टी देखील द्यायचा प्रयत्न करतो. त्यांना आपण सांगतो व्यवहारामध्ये कशा गोष्टी, काय गोष्टी इम्पॉर्टंट असतात. आपण आपल्या अनुभवातून ज्या गोष्टी शिकलेलो असतो त्या सगळ्या द्यायचा प्रयत्न आपला त्यांना असतो. तसे इमोशनल काही फॅक्टर्स या ए आय टीचरमध्ये नसतील. त्यामुळे जर कदाचित उद्या सगळी सिस्टीम जर ए आय टीचरने रिप्लेस झाली तर घडणारी पिढी जी असेल, येणारी पिढी, ती इमोशनलेस होऊ शकते. या पिढीला कुठल्याही भावना नसतील, या पिढीकडे कुठल्याही प्रकारचं व्यवहारिक नॉलेज जे आहे ते नसणारे, हे फक्त टेक्निकल नॉलेज घेऊन बाहेर पडतील आणि मग पुढे काय होईल त्याचं ते आपण कल्पनेच्या पलीकडे आहे. आता ह्या सगळ्या सिस्टीममध्ये, ही जी मी पूर्ण सिस्टीम तुम्हाला सांगतोय ही काल्पनिक नाहीये मित्रांनो. ही काही दिवसापूर्वी काल्पनिक वाटत होती, पण ती आता अस्तित्वात आलेली आहे. आता जपान, यू एस ए किंवा अशा मोठे मोठे चायनामध्ये सगळ्या प्रकारे असंच शिक्षण जे आहे ते विद्यार्थ्यांना दिलं जात आहे. क्लासरूममध्ये A R V R technique ते विद्यार्थी यूज करतायत. म्हणजे एक व्ही आर बॉक्स असतो, तो ते अशा लावतात आणि त्याच्यातून ते सगळं रिअलिस्टिक शिकतात. त्या मुलांना जो आहे क्लासरूममध्ये असा आभास होतो की ते प्रत्यक्ष सगळ्या गोष्टी अनुभवत आहेत. शिक्षण पद्धतीमध्ये या गोष्टी येणं चांगली गोष्ट आहे, पण मग प्रत्यक्ष टीचरच रिप्लेस होऊन जाणं हे मात्र धोकादायक आहे. मग आता मी याच्यावर असा विचार करतो की याच्यामध्ये दोन गोष्टीने, दोन पद्धतीने हे झालं तर नक्की फायदेशीर होऊ शकतं. मी माझा विचार मांडतोय, तुमचा वेगळा असू शकतो. तुमचा काय विचार असेल तुम्ही कमेंटमध्ये टाका. माझा विचार असा आहे, शिक्षक रिअल जो आहे तोच असावा, पण टेक्नॉलॉजी मात्र ए आयची त्यांनी अवलंबून घ्यावी. म्हणजे शिकवताना हे जे मी आता बोलतोय होलोग्राफिक पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवलं तर विद्यार्थ्यांना ते चांगलं समजेल. म्हणजे चांगल्या हायटेक टेक्नॉलॉजीज त्यांच्यापर्यंत ह्या ए आयच्या माध्यमातून जाव्यात, ए आयचा ब्रेन तिथे यूज व्हावा, पण हे सगळं देणारा जो कोण असेल तो मात्र रिअल शिक्षक असावा. म्हणजे हायब्रिड मोडमध्ये हे चाललं पाहिजे, शिक्षक रिअल राहायला पाहिजे, टेक्नॉलॉजीज मात्र ह्या सगळ्या अशा चालल्या पाहिजे. मग आता मी तुम्हाला सुरुवातीला जे बोललो की आता जे रिअल टीचर आहेत त्यांनी याच्यातून काय धडा शिकायचा. पहिली गोष्ट, जर त्यांना भीती वाटत असेल की खरंच असं झालं आणि आपल्याला जर ए आयने रिप्लेस केलं तर, मग याच्यासाठी एक या ठिकाणी तुम्ही विचार करू शकता की ए आयने आपल्याला रिप्लेस करण्याच्या अगोदर आपण ए आय शिकून घेतलं पाहिजे आणि ते आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये आपण वापरायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे जेणेकरून शिक्षकालाच रिप्लेस करायचा विचार कोणाच्या डोक्यामध्ये येणार नाही. मग ए I technologies या शिक्षकांनी शिकून घ्याव्यात कंपल्सरी आणि आत्तापासून त्या स्वतःहून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवाव्यात, नाहीतर येणारा काळ हा शिक्षकांवर घाला घालणारा असणार, यात काही शंका नाहीये. मित्रांनो, आजची व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवतोय.
तुम्हाला काय वाटलं या व्हिडिओबद्दल किंवा या शिक्षकाच्या भावनेबद्दल तुम्ही कमेंट करून सांगा आणि याचे फायदे तोटे, तुम्हाला ही अशी शिक्षण पद्धती फायद्याची राहील की याचं काही नुकसान होईल हे देखील तुम्ही सांगा तुमच्या पद्धतीने. आणि बघूयात आपण आता येणारा काळ कसा असेल आणि शिक्षण पद्धतीमध्ये याचा कशा कशा पद्धतीने परिणाम होणार आहे. चला, आपण आज या ठिकाणी थांबू आणि पुन्हा भेटू आपल्या पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.